CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शेगाव येथील जुने बस स्थानक परिसरातून शहर पोलिसांनी एका जवळून गांजा जप्त केला. ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. मागील अनेक वर्षांपासून शेगाव येथील जुने बसस्थानक परिसरात खुलेआम गांजा विकला जात होता. त्याबाबतची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलिसांनी संबंधितावर पाळत ठेवून बुधवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास गांजा विक्री करणाऱ्या इब्राहिम शहा सरदार शहा, वय वर्ष 40, राहणार ईदगाह प्लॉट, तालुका शेगाव या युवकास रंगेहात पकडले व त्याच्या जवळून 3 किलो 400 ग्रॅम वजनाचा गांजा प्रति किलो 20,000 रुपये प्रमाणे 68,000 रुपये जप्त केले. तसेच आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पोलिसांच्या या कारवाईने गांजा विक्रीचा धंदा करणाऱ्यांमध्ये धडकी भरली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.